सह्याद्रीतल्या भटकंती दरम्यान डोंगरदरीत वसलेली टुमदार गावं आणि गावकरी यांचं आतिथ्य मी अनेकदा अनुभवलंय. आज rohida किल्ला थोडा घाईतच उतरायला घेतलाय. डोंगराच्या मागच्या बाजूला असलेल्या nazare गावात पोहोचायचं होतं. काही जुन्या आठवणींच्या शोधात वेळेत पोहोचणं महत्त्वाचं होतं. येस, ह्या सगळ्या छोट्या मित्रांना भेटायचंय, त्यांना गंमत दाखवायची आहे आणि त्यांच्याशी गप्पा मारायच्या आहेत. जेमतेम शाळा सुटायच्या वेळेत पोहोचलो तेव्हा प्रार्थना पूर्ण करून मंडळी ओळीने शिस्तबद्ध बसली होती. शाळेतल्या बाईंना ओळख दिली आणि गेल्या दौऱ्यातल्या टिपलेल्या आठवणी त्यांना दाखवल्या. त्यांनी मला मुलांना भेटण्याची परवानगी दिली आणि मग मी या छोट्या मुलांशी मनमुराद गप्पा मारल्या.
बरं, किती जण आहेत फोटोमध्ये? हातवर करा. तुम्हाला आठवतंय कधी काढलेले? कोणाला आठवतंय? चार लहान होते तुम्ही सगळे, छोटे छोटे होते. 4 वर्षांपूर्वी रायरेश्वर, kenjalgad आणि rohida ट्रेक केला होता. त्या ट्रेकमधनं nazare गावात kenjalgad करून nazare गावातनं जात होतो तेव्हा ही nazare गावातली जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आलो होतो. शाळेमधली लहान मुलांचे फोटो काढले होते. आता 4 वर्षांनी पुन्हा तो ट्रेक करायचा योग आला. ती जी सगळी मुलं आहेत ती बरीच मोठी झाली आहेत, काही कॉलेजला आहेत आणि काही अजून शाळेमध्ये भेटली. फोटोत कुठे आहे तू?
स्माइल करतोय मी.
बघू कशी स्माइल करतो. अच्छा, फोटोमध्ये कुठे आहे? दात पडलेले तेव्हा?
माझे नाव कुंदन पोपट खोपडे आहे.
कसं वाटलं फोटो बघून तुला?
फोटो बघून मला खूप आनंद झाला.
फोटो काढले तेव्हा केवढा होता?
लहान होतो.
ह्या बाळगोपाळांच्या अंगणातील वृंदावन म्हणून शोभणाऱ्या किल्ल्यांचा मी त्यांनाच छोटेखानी परिचय करून दिला.
त्याच्यानंतर तुमच्या शाळेमध्ये आलो आणि शाळेमधनं rohida, विचित्रगड, किती जण kille फिरलेत तुम्ही?
चार क्षण लहान होऊन त्यांच्या खेळात रमलो. ओसंडून वाहत असलेल्या आनंदात सगळेच भिजून गेले. पुलं म्हणाले होते, ज्या समाजाला मनमोकळं हसायला आवडतं तो समाज निरोगी. हे असंच कायम राहावं. इथला आनंद असाच कायम राहावा. आपला समाज निरोगी आणि पुढची पिढी सक्षम बनावी ह्यात आपलीही मोठी जबाबदारी आहे, नाही का?